आचार्य अत्रे मराठी साहित्यातील बहुआयामी व्यक्तिमत्व. या संपूर्ण महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील मुख्य प्रमुख नेते म्हणून आचार्य अत्रे यांची ओळख आहे. लेखक, कवी, संपादक, दिग्दर्शक, नाटककार अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वाने बहुरंगी व्यक्तिमत्व साकारणारे आचार्य अत्रे यांची आवड आज आपल्याला, यांची आठवण आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, ती म्हणजे मराठी विश्व संमेलनामध्ये आचार्य अत्रेंची आठवण जतन करून ठेवणारे आपल्यासोबत सुहास बोकील सर आहेत, ज्यांनी आचार्य अत्रेंची आठवण जी आहे ती जपून ठेवलेली आहेत. आपण त्यांच्याशी आज बातचीत करणार आहोत. नेमकी त्यांना अत्रेंची आठवण नेमकी कशामुळे, त्यांची आवड कशामुळे निर्माण झाली या संदर्भातली माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
काय सांगाल, कशामुळे ही आवड निर्माण झाली? अत्रेंच्या विषयीची एवढी प्रेम भावना कशी काय निर्माण झाली?
माझं वय आत्ता 80 जरी असलं तरी मला ही आवड निर्माण झाली ती 1954 सालापासून. लहानपणी अत्र्यांच्या घराबाहेर नाटकात मी अशोकची भूमिका केली होती. त्यामुळं मला अत्रे म्हणजे कोण आहे त्यावेळेला त्यांचं पुस्तक जेव्हा मी बघितलं घराबाहेरचं, तेव्हा कळलं की प्रल्हाद केशव अत्रे म्हणून. पण त्यावेळेला असं वाटलं नाही की माझं आयुष्य या नावाभोवतीच गुरफटलं जाईल. तेवढं नाटकात काय त्यामुळे अत्रे माहीत झाले. आणि त्यांच्या वाङ्मयाची आवड मला 1961 साली त्यांचाच एक अग्रलेख वाचला, सती उषा भार्गव, हे वाचून मला त्यांच्या वाङ्मयाची आवड निर्माण झाली.
काय म्हणजे काय किस्सा होता तो तुम्ही वाचला?
तो म्हणजे आता त्यावेळी लहानपणी माझ्या, मी 9वीत असताना जबलपूरला एका कॉलेज कुमारीवर बलात्कार झाला होता आणि त्या बलात्काराच्या ह्याच्यामध्ये तिने आत्मदहन करून घेतलं.
बर
म्हणून अत्र्यांचा एक लेख होता सती उषा भार्गव.
बर
माझ्या वडिलांनी तो मला वाचायला सांगितला आणि मी त्या म्हणलो की मी काय एवढा लेख वाचणार नाही. पण ते वडील माझे म्हणले, हा लेख वाचला नाहीस तर तुला जेवायला मिळणार नाही. तर मी जेवायला मिळावा म्हणून हा लेख वाचला. कारण त्यावेळेला आम्ही हा लेख मी कंदिलाच्या प्रकाशात वाचलाय, कारण आम्ही लहानपणी पेणला होतो आणि पेणला गावामध्येच लाईट नसायची, ते आमच्या घरात लाईट नव्हता. तर मी हा लेख 61 साली कंदिलाच्या प्रकाशात वाचलेला आहे आणि दाखवलंय तुम्हाला.
बर. काय अत्रेंची अनेक पुस्तकं आपण जतन करून ठेवलेली आहेत, यासोबतच त्यांची माहिती आपण अनेक वेळा अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये बोलून वगैरे दाखवतात. आपले देखील लेख हे वृत्तपत्रांमध्ये छापून आलेले आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
हे अत्र्यांचं म्हणजे पहिल्यांदा मी अत्र्यांचं जे आत्मचरित्र आहे म्हणजे मी झपाटलो केव्हा ते तुम्हाला सांगतो. 1954 साली मी हे ठीक, हं? मी जेव्हा मी कसं झालं हे पुस्तक वाचलं अत्र्यांचं, ते मला फार आवडलं. त्यामध्ये मी कुठे झालो आहे, नंतर मी पत्रकार कसं झालो, मी नाटककार कसं झालो, मी लेखक कसं झालो. आज अत्र्यांची अष्टपैलू अत्रे जे म्हणतात ते त्या पुस्तक आहे. पण मी जे झपाटलो ते मी कोण आहे हा त्यांचा लेख वाचून, ते वाचून मग मी अत्र्यांची पुस्तकं घेतली आणि मग मराठाचे लेख झाले. अत्र्यांचं होलसेल अत्रे प्रदर्शन माझ्याकडे, अत्र्यांचे लेख कात्रणं जेवढं आहे ते सगळं घेतलेलं आहे आणि त्याचे विविध ठिकाणी प्रदर्शन केले. आजचं हे जे प्रदर्शन आहे ते 52 आहे. मी इंग्लंड, अमेरिका, दुबई या 3 ठिकाणी प्रदर्शन केलं आहे आणि माझी रेडिओवर मुलाखत झालेली आहे, आकाशवाणीवर झालेली आहे, पुन्हा ETV संवाद
आत्रेंविषयीची प्रेम नेमकं कसं निर्माण झालं?
या वाङ्मयामुळेच झाले.
बर.
आणि अत्र्यांकडे मी जाऊन आलो, त्यांना भेटून आलो. मी एक लेख दिला आहे, पण मी दुर्दैवाची गोष्ट, मी 69 साली एप्रिलला मी अत्र्यांना भेटायला गेलो आणि ते 2 महिन्यांनी ते वारले, म्हणजे तर त्याच्यानंतर मग मी अत्र्यांची सगळी, आज माझ्या अत्र्यांची बहुतेक सगळी पुस्तकं आहेत, नाही असं नाही. आणि त्यांचे लेख कातरणं जे जे मी अत्र्यांचं होते सगळं गोळा केलं आहे पुष्कळ.
एकूणच आपण पाहिलं की आचार्य अत्रे यांच्यावरती प्रेम करणारं व्यक्तिमत्व आजही आपल्याला आढळून येतं, कारण की मराठी साहित्यामध्ये आणि महाराष्ट्राच्या या निर्मितीमध्ये आचार्य अत्रे यांचं किती मोठं योगदान आहे हे आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर अत्र्यांच्या विषयीची असलेली प्रेमभावना आपल्याला या विश्व मराठी संमेलनामध्ये लावलेल्या या त्यांच्याविषयीचं आठवण असणाऱ्या या सुहास बोकील यांच्या या आठवणीतून आपल्याला पाहायला मिळते. हे त्यांचं जवळपास 50हून अधिक व प्रदर्शन या साहित्य संमेलनात, अशा विविध साहित्य संमेलनात भरत असतं. मात्र हे 50 पेक्षा अधिकचं साहित्य संमेलनामध्ये भरलेलं आहे. ही त्यांची आठवण आपल्याला या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळते. खरं तर आचार्य अत्रे यांच्यासारखं बहुआयामी व्यक्तिमत्व, बहुरंगी व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने जर आपल्याला पाहायचं असेल तर या प्रदर्शनाला आपण नक्कीच भेट दिली पाहिजे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.